श्री स्वामी समर्थ. Khandoba चे षडरात्र म्हणजे Khandoba चे जे 6 दिवस आपण पूजा करतो, तर त्याविषयी थोडी माहिती. जे स्वामी सेवेकरी या 6 दिवसात मल्हारी saptashati या ग्रंथाचे 22 पाठ करतील त्यांची अडलेली सर्व कामे त्वरित मार्गी लागतील, असे परमपूज्य श्री गुरुमाऊली हे त्यांच्या हितगुजात सांगतात. कुलदैवत श्री Khandoba सेवा महत्त्व आणि उपाय जाणून घेऊयात. तर नमस्कार, Jeevan Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादावाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री malhari saptashati या ग्रंथाचा एक पाठ दर रविवारी करावा. असे त्यांनी एकूण 22 पाठ करावेत. या सेवेने मुलाचे वडिलांचे संबंध सुधारतात, भाऊबंदकीचे त्रास पूर्णपणे कमी होतात, नवीन घर फ्लॅट घेण्याचे कार्य लवकर पूर्ण होते, अडलेली विवाह कार्य लवकर मार्गी लागतात. कुठल्याही कार्याचा खेळ Khandoba होऊ नये म्हणून कुलदैवत Khandoba ची सेवा केलीच पाहिजे. अखंड यश मिळवण्यासाठी Khandoba सेवा आवश्यक आहे. आणि ज्या सेवेकऱ्यांच्या घरात किमान दर रविवारी श्री malhari saptashati या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरात केल्या जाणाऱ्या इतर सर्व म्हणजे उदाहरणार्थ Nityaseva, दुर्गा saptashati पाठ वाचन व श्रीयंत्रावर सेवा अशा अनेक सेवा लवकर फलद्रूप होत असतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींच्या यज्ञयागमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन ठार मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते Khandoba च्याच मंदिरात आले होते. येळकोट येळकोट म्हणजे 7 कोटी सैन्य असलेला मल्हारी मार्तंड. येळ या कन्नड शब्दाचा अर्थ 7 असा होतो. मार्गशीर्ष मिती शुद्ध 1 पासून ते 6 पर्यंत षडरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवतात. देव्हाऱ्यातील त्यांच्या टाकास अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंदादीप अखंड तेवत ठेवतात. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पारायणे करतात. हे 6 दिवसाचे नवरात्र चंपाषष्ठीस कुलधर्म कुलाचार करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर Bhandara म्हणजे हळद आवडते म्हणून Bhandara वाहतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य Khandoba साठी बनवतात. याशिवाय पुरणपोळीसुद्धा करतात. भगवान शंकरांनी जनसामान्यांच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्यांची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन करावे. नंतर प्रत्येक कुटुंब प्रमुखाने म्हणजे घरातला जो कर्ता पुरुष असतो त्यांनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा दर रविवारी संपूर्ण एक पाठ करावा, उपवास करावा. असे 22 पाठ करून मूळ ठिकाणी जाऊन पुढील अलंकारांनी मानसन्मान करावा. जसे की 1.25 पाव हळद, टॉवेल टोपी, धोतरपान, पूर्णावरणाचा नैवेद्य. नंतर न विसरता तिथेच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ वाचावा. दरवर्षी अशा पद्धतीने आपल्या कुळाचे वडील Khandoba चा शास्त्रोक्त पद्धतीने मानसन्मान करावा. अशाच प्रकारे कुळाची आई कुलदेवीची सेवासुद्धा करावी.